तर खारघरमध्ये टोल नाक्यावरती अडवलं जात आहे एसटीच्या कर्मचाऱ्यांना आंदोलनामध्ये सहभागी होण्यापासून. दुसरीकडे मनमाडमध्ये सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन कसं सुरू आहे याबाबत मनमाडमधून थेट अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी बब्बू शेख तिथे आपल्यासोबत जोडले गेले तिथून. बब्बू, एकतर तिथे आंदोलन कसं सुरू आहे आणि जे 21 कर्मचारी पंचवटी एक्सप्रेसनं निघालेले होते त्यांना कसं ताब्यात घेतलं?
श्वेता, म्हणजे आझाद मैदानावर एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. त्याच्यात सहभागी होण्यासाठी मनमाड आणि नांदगावचे 21 एसटी कर्मचारी निघाले होते. पंचवटी एक्सप्रेसने त्यांना जायचं होतं, मात्र पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांच्या ताब्यात घेतल्यानंतर 2 ते 3 तासांनी त्यांची सुटका देखील करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत तेच कर्मचारी आहे जे मुंबईला जाणार होते, त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते का जाणार होते आणि त्यांना का ताब्यात घेण्यात आलं. काय म्हणाल, कशासाठी जात होते तुम्ही?
आम्ही आमच्या मागण्यांसाठी मुंबईला जात होतो,
काय
शासनात विलिनीकरणाकरता.
बरं, मग का झालं?
आमची मागणी तेवढीच एक असताना शासनाने आमचे कर्मचारी शांततेने चाललेले असताना इथं मनमाड रेल्वे स्टेशनवर उतरवून घेण्यात आले व त्यांना अडवून परत पोलीस स्टेशनमध्ये आणलं. 2-2.5 तास त्यांना बसवलं तिथं पोलीस स्टेशनमध्ये आणि सोडून देण्यात आलेलं आहे.
तुम्ही काय म्हणाल,
<clears throat> आमचा हा जो संप चालू आहे हा शांततेच्या मार्गाने चालू आहे आणि त्याच्यात सरकारने अशी अडवणूक करू नये अशी आमची इच्छा आहे. आणि आमची ही जी संप चालू आहे हे न्यायालयीन प्रक्रियेत बी आहे, तर न्यायालयावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि न्यायालय आम्हाला नक्कीच न्याय देईल. त्याच्यामुळे आम्हाला अडवलं तरी आम्ही न्याय प्रक्रियेवर पूर्ण विश्वास असल्यामुळे आम्हाला 100% न्याय मिळेल आणि आम्ही शासनात विलीनीकरण होऊ याची आम्हाला खात्री आहे.
तुम्ही काय म्हणाल याविषयी?
जो कर्मचारी
पगार किती आहे, परवडतोय का, काय तुमचं मत?
हा पगार तर त्या मानाने खूपच कमी आहे. आज मला जवळजवळ 22 वर्ष झाले STमध्ये लागून शनी आणि पगार निघतो 25,000 रुपये. कपात कपात करून हातामध्ये 15 ते 16 हजार रुपये येतात. त्यामध्ये मुलाचं शिक्षण वगैरे करणं म्हणजे खूपच अवघड झालं आहे.
आज तुम्हाला ताब्यात पोलिसांनी घेतलं, तुम्ही पुन्हा जाणार का आता आंदोलन? हो.
जाणार.
श्वेता, पोलिसांनी जरी ताब्यात घेतलं आणि सोडलं, याच्या पुढेही जसं जसं आंदोलन होत राहील त्या त्यात सहभागी होण्याचा निर्धार या कामगारांनी केलेला आहे. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत संप मागे नाही अशी ठाम भूमिका एसटी कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. श्वेता,
जी बब्बू, आणि मनमाडमध्ये कसं आंदोलन सुरू आहे, तिथे आंदोलनाला कुठे बसलेले आहेत आणि किती दिवसांपासून सुरू आहे, त्या ठिकाणच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
श्वेता, ज्या पहिल्या दिवसापासून एसटी कर्मचारी हे संपात उतरलेले, फक्त मनमाडच नव्हे तर मालेगाव, सटाणा, चांदवड, इतर जे नाशिकचे ग्रामीण भाग आहे तिथे सर्व ठिकाणी आंदोलन सुरू आहे. कुठे जागर गोंधळ आंदोलन केलं जात आहे, कुठे मुंडन आंदोलन केलेलं आहे, काही ठिकाणी सहपरिवारासह एसटी कर्मचारी आंदोलनात बसलेले आहे. मनमाडला देखील बसलेले होते, मात्र आज ते सर्वजण जेव्हा मुंबईकडे निघाले होते त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता त्यांची सुटका करण्यात आली. पुन्हा ते ST स्टँडवर जाऊन त्यांचा एक मंडप आहे तिथे आणि ST स्टँडमध्ये ते पुन्हा जाऊन आंदोलनावर बसणार आहे. श्वेता,
जी बबू, आणि आता मुंबईमध्ये येण्यापासून जरी रोखलं असलं तरी त्यांचा तिथे हा संप सुरूच राहणार आहे, त्यामुळे आता पुढे काय करायचं ठरवलंय त्यांनी?
पुढे काय तुमचा निर्धार आहे? आता मुंबईला आंदोलन सुरू आहे ठिकठिकाणी, काय याच्या तुमची भूमिका राहणार आहे आता?
आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. सरकारने कितीही दडपण आणलं आघाडी सरकारने, तरी आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. मागणीवर सुद्धा आम्ही ठामच राहणार.
काय म्हणाल तुम्ही? हा आंदोलन 13 दिवसापासून सुरू आहे, प्रवाशांचे हाल होत आहे, पण तुमची मागणी मान्य होणार झाली नाही, याविषयी काय म्हणाल?
सरकारने आमचं मागण्या मान्य करावा आणि आम्हाला अडू नये. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढतोय. आम्हाला हा आमचा हक्क मिळवून दिला पाहिजे. या कायद्याच्या अनुषंगाने किंवा घटनेच्या संविधानातून हे आम्हाला कोणी अडू नये. आम्ही काही कोणावर अन्याय करत नाही. आम्ही आमच्या मागण्या मांडतोय. आम्हाला तो आमचा हक्क मिळवून दिला पाहिजे सरकारनं. आज हे सरकार असू, उद्या कोणतंही सरकार असू, आम्हाला कोणत्याही प्रकारची अडवणूक झाली नाही पाहिजे. आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करून दिल्या पाहिजे सरकारने.
पण जर लवकर संप नाही म्हणजे मागण्या मान्य नाही झालं तर संप असं सुरू ठेवणार आहे का?
हो, आम्ही संप अटळ ठेवणार, बेमुदत ठेवणार. ज्यावेळेस आमच्या मागण्या मान्य होतील त्यावेळेस आम्ही संप मागे घेऊ.
जोपर्यंत आंदोलन असं सुरूच राहणार आहे, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा निर्धार ST कामगारांनी केलेला आहे. श्वेता.
जी बबू, सध्या धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी, संवादासाठी. तर मनमाडमधून जे काही 21 कर्मचारी निघालेले होते.